सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
शहराचे प्रवेशद्वार असलेल्या बॉम्बे रेस्टॉरंट ते संगम माहुली या मुख्य महामार्गावरती स्ट्रीट लाईट उभी करूनही त्या बंद असलेल्या अंधाराच्या साम्राज्यात रस्त्यावरील दुभाजक न दिसणारे संगम माहुली फाट्यावर सोलापूर आगाराची ST बस बुधवारी रात्री दुभाजकामध्ये घुसली. या अपघातांमुळे कोणतीही जीवितहानी तर झाली नाही, तरी पण महामार्गावर स्ट्रीट लाईटचा उजेड केव्हा पडणार, जीव गेल्यावर पडणार, अशी यंत्रणा कधी जागी होणार, असे संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे. सोलापूर आगाराची ST बस संगम माहुली फाट्यावरून कोरेगावकडे जात असताना समोरून येणाऱ्या चारचाकी वाहनाची लाईट वाहनांच्या डोळ्यावर पडली. दुभाजकामध्ये रिफ्लेक्टर नसल्याने वाहनचालकाचा अंदाज आला नाही व ST बस थेट दुभाजकामध्ये घुसली. या अपघाताने कोणतीही जीवितहानी तर झाली नसली तरी ST बसचे बरेच नुकसान झाले आहे. बॉम्बे रेस्टॉरंट ते संगम माहुली दरम्यान 57 स्ट्रीट लाईटचे खांब उभारण्यात आले आहेत. मात्र वीज बिल भरायचे कुठून? यावर लाखो रुपये खर्चून उभारलेल्या खांबावरील वीज दिवे बंद अवस्थेत आहेत. हा परिसर मोठ्या रहदारीचा असून या भागात नागरी वस्ती दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच या महामार्गावर मेडिकल कॉलेजची उभारणी सुरू असून यांचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. बांधण्यात आलेल्या दुभाजकांचे निकृष्ट दर्जाचे असून बंद पथदिवे व दुभाजकांमध्ये रिफ्लेक्टर नसल्याने रात्रीच्या सुमारास सातत्याने अपघात होत आहेत.